जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है क्लियर थॉट क्लियर एक्शन क्लियर डीड माई क्लियर चॉइस क्लियर वॉटर लोकसभा निवकीभूमि व्य प्रदेश उमरटी ये महाराष्ट्र मध्य प्रदेश पोलिसांनी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते नऊ वाजेच्या दरम्यान कॉम्बिन ऑपरेशन राबविले यात शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या एका आरोपीला केल्याची माहिती प्रभारी शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी प्रसार माध्यमांना ही माहिती दिली आहे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलीस दलातर्फे गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जात असून त्या अंतर्गत सव्वीस एप्रिल रोजी मध्य प्रदेशातील बडवानी जिल्हा पोलीस अधीक्षक महाराष्ट्रातील धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सेंधवा उपविभागीय पोलीस अधिकारी झोपडा उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शिरपूर उपविभागीय अधिकारी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र व मध्य प्रदेश पोलीस पथकाने मध्य प्रदेशातील शस्त्र तस्करीसाठी कुप्रसिद्ध असलेल्या उमरटी या गावात संयुक्तिक कॉम्बिन ऑपरेशन राबविले या ऑपरेशन दरम्यान शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला संशयित आरोपी शेरसिंग त्रिलोकसिंग चव्हाण राहणार उमरटी तालुका वरला जिल्हा बडवाणी हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेण्यात आले सदर संयुक्तिक कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये मध्य प्रदेशातील सेंदवा वरला पोलीस ठाण्याचे प्रभारी कर्मचारी तसेच महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहर व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहर व ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी राबविले याबाबत सविस्तर माहिती शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी के के पाटील यांनी दिली आज सकाळी ते नऊ वाजेच्या दरम्यान उमरटी या गावामध्ये सेंदवा पोलीस चोपडा शहर आणि ग्रामीण पोलीस आणि धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहर आणि तालुका पोलिसांच्या वतीने जॉईंट ऑपरेशन राबवण्यात आलं त्यामध्ये एस डी पी ओ सेनवा ग्रामीण होते मी होतो आमचे अधिकारी होते त्यानंतर वरल्याचे अधिकारी होते एस डी पी ओ चोपडा होते एस डी पी ओ कोणी चोपडा ग्रामीण होते आणि जवळपास पन्नास ते साठ कर्मचारी या ऑपरेशनमध्ये होते आम्ही सात ते नऊ या दरम्यान उमरडी गावामध्ये ऑपरेशन राबवलेलं आहे त्यामध्ये आम्हाला एक नॉन बेलेबल वॉरंटमधील आरोपी मिळून आलेला होता त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे इतर पाहिजे असलेल्या आरोपींचा देखील आम्ही त्या ठिकाणी शोध घेतला परंतु उर्वरित आरोपी मिळून आलेले नाही तरी भविष्यात पुन्हा अशाच प्रकारची कारवाई त्या ठिकाणी या तिन्ही जिल्ह्यांच्या वतीने करण्यात येणार आहे